बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
लाडक्या बहिणींसाठी 19 नोव्हेंबरची सर्वात जबरदस्त माहिती. आणि त्याच्यानंतर आज लाडक्या बहिणींना 2000 रुपये वाटत, ते 2000 रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना येतील हे जाणून घेण्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याच्यानंतर आज लाडक्या बहिणींसाठी नवीन KYC जी आहे ते सुरू होणार आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज नवीन अपडेट पाहणार आहोत. तर पहिली आणि महत्त्वाची अपडेट म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या KYC साठी मुदतवाढ देऊन महिलांना दिलासा दिलेला आहे. याच दरम्यान त्यानंतर अजून असा एक प्रश्न विचारला जात आहे, लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न महिलांच्या मनामध्ये पडलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार बघा. तर बघा बहिणींनो, नोव्हेंबर महिना सुरू होऊन 18 दिवस पूर्ण झालेला आहे. अजूनपर्यंत नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. आणि बहिणींनो, लवकरच हे पैसे जमा केले जातील. यासोबतच सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे वारे वाहत आहे. यात आचारसंहितेच्या काळात महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार की नाही असा प्रश्न विचारला जात आहे. परंतु या काळातही पैसे जमा होणार असल्याचे सांगितले जात आहे. बघा, निवडणुकीच्या आधीच लाडक्या बहिणींना मिळणार पैसे कधी मिळणार ते पण तुम्हाला सांगते. बहिणींनो लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेमध्ये निवडणुकांच्या आधीच महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका 2 आणि 3 डिसेंबरला आहेत. त्याआधीच महिलांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये देण्याबाबत घोषणा होऊ शकते. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात महिलांना पैसे देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बघा बहिणींनो, ऑफिशियली माहिती नाहीये असं सांगण्यात येते की या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमच्या बँक खात्यात 1500 रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता पुढची महत्त्वाची अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपये जमा. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 21वा हप्ता बुधवारी म्हणजेच आज 19 नोव्हेंबर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील नोंदणीकृत 97 लाख शेतकऱ्यांपैकी 90,41,000 शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपये मिळत आहे.
तर महाराष्ट्र राज्यातील 90,41,000 शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहे. आणि यामध्ये काही लाडक्या बहिणींच्या नावावर सुद्धा शेती आहे आणि त्या लाडक्या बहिणींच्या नावावर शेती असल्यामुळे त्यांना पण 2000 रुपये आज येणार आहे. तर आज सर्वच शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत. तर पुढची जी अपडेट आहे ती नवीन KYC प्रक्रियेबाबत. बऱ्याच बहिणींचा प्रॉब्लेम होता, ज्यांचे पती किंवा वडील हयात नाही अशा बहिणींसाठी नवीन KYCची प्रक्रिया. त्याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजनेची KYC करताना बहिणींना त्यांचे पती किंवा वडिलांचीही KYC करायची असते. ज्या बहिणींचे पती किंवा वडील हयात नाही अशा बहिणींनी KYC कशी करायची असा प्रश्न विचारला जात होता. आता यावर राज्य सरकारने तोडगा काढलेला आहे. या बहिणींसाठी KYCची प्रक्रियेत बदल करण्यात आलेले आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना KYC मुदतवाढ म्हणजेच KYC प्रक्रियेमध्ये आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. बघा बहिणींनो, राज्यातील अनेक ठिकाणी आलेली नैसर्गिक आपत्ती व इतर अडचणींमुळे अनेक लाडक्या बहिणींना KYCची प्रक्रिया पूर्ण करणे शक्य झाली नव्हती. तर त्या लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आहे. आणि बहिणींनो, KYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी पात्र बहिणींना त्वरित KYCची प्रक्रिया पूर्ण करावी. विधवा किंवा घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाही अशा बहिणींसाठी आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहे. हे बघा बहिणींनो, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर KYCची प्रक्रिया करणे अत्यंत महत्त्वाची आहे. आणि आता KYC प्रक्रियेला मुदतवाढ सुद्धा मिळालेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर KYCची प्रक्रिया पूर्ण करा आणि तुमच्या हक्काचा लाभ घ्या. आणि बहिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.